नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समित्यांचे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोज व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. अमरावती या ठिकाणी फ्रूट अँड व्हेजिटेबल मार्केट कांदा व्हरायटी ओनियन रेड बाजारभाव भेटला कमीत कमी तीन हजार रुपये, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण बेचाळीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे औसा. या ठिकाणी व्हरायटी ओनियन लोकल बाजारभाव भेटला आहे कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे भुसावळ. या ठिकाणी व्हरायटी ओनियन रेड बाजारभाव भेटला आहे कमीत कमी पस्तीसशे रुपये, सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त पस्तीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चांदवड. या ठिकाणी व्हरायटी ओनियन ऑदर बाजारभाव भेटला कमीत कमी पंचवीसशे दोन रुपये, जास्तीत जास्त पंचेचाळीसशे दोन आणि सर्वसाधारण बेचाळीसशे ऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. व्हरायटी ओनियन ऑदर बाजारभाव भेटला कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त चार हजार रुपये, सर्वसाधारण तीन हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देवळा. व्हरायटी ओनियन ऑदर बाजारभाव भेटला कमीत कमी पंधराशे रुपये, जास्तीत जास्त चौवेचाळीसशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण बेचाळीसशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती धुळे. व्हरायटी ओनियन रेड बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त छत्तीसशे पन्नास रुपये, सर्वसाधारण बत्तीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जामखेड. व्हरायटी ओनियन लोकल बाजारभाव भेटला कमीत कमी सतराशे रुपये, जास्तीत जास्त अडतीसशे रुपये, सर्वसाधारण सत्तावीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा. या ठिकाणी व्हरायटी ओनियन ऑदर बाजारभाव भेटला कमीत कमी अठ्ठावीसशे रुपये, जास्तीत जास्त अठ्ठेचाळीसशे दहा रुपये, सर्वसाधारण एक्केचाळीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कळवण. व्हरायटी ओनियन ऑदर बाजारभाव भेटलाय कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त अठ्ठेचाळीसशे रुपये, सर्वसाधारण एक्केचाळीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कराड. व्हरायटी ओनियन ऑदर बाजारभाव भेटलाय कमीत कमी अडतीसशे रुपये, जास्तीत जास्त बेचाळीसशे रुपये, सर्वसाधारण बेचाळीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर. व्हरायटी ओनियन ऑदर बाजारभाव भेटलाय कमीत कमी पंधराशे रुपये, जास्तीत जास्त पाच हजार रुपये, सर्वसाधारण चौतीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव. व्हरायटी ओनियन ऑदर बाजारभाव भेटलाय कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त सत्तेचाळीसशे सत्तेचाळीस रुपये, सर्वसाधारण एक्केचाळीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव. व्हरायटी ओनियन ऑदर बाजारभाव भेटलाय कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त सत्तेचाळीसशे रुपये, सर्वसाधारण एक्केचाळीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड. व्हरायटी ओनियन ऑदर बाजारभाव भेटला कमीत कमी एकवीसशे एक रुपया, जास्तीत जास्त सत्तेचाळीसशे रुपये, सर्वसाधारण एक्केचाळीसशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर. व्हरायटी ओनियन ऑदर बाजारभाव भेटलाय कमीत कमी एकोणतीसशे रुपये, जास्तीत जास्त सत्तेचाळीसशे एक रुपया, सर्वसाधारण चार हजार पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मनमाड. व्हरायटी ओनियन ऑदर बाजारभाव भेटलाय कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त बेचाळीसशे एक रुपया, सर्वसाधारण चार हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नाशिक. व्हरायटी ओनियन ऑदर बाजारभाव भेटला कमीत कमी तीन हजार रुपये, जास्तीत जास्त पाच हजार शंभर रुपये, सर्वसाधारण बेचाळीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती फलटण. या ठिकाणी व्हरायटी ओनियन हायब्रिड बाजारभाव भेटला कमीत कमी बावीसशे रुपये, जास्तीत जास्त पाच हजार शंभर रुपये, सर्वसाधारण अडतीसशे पन्नास रुपये क्विंटल.
पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव. या ठिकाणी व्हरायटी ओनियन ऑदर बाजारभाव भेटलाय कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त अठ्ठेचाळीसशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण त्रेचाळीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे Pimpalgaon Baswant Saikheda. Variety onion other बाजारभाव भेटलाय कमीत कमी सव्वीसशे अकरा रुपये, जास्तीत जास्त पंचेचाळीसशे एक रुपये, सर्वसाधारण त्रेचाळीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पुणे. व्हरायटी ओनियन लोकल बाजारभाव भेटलाय कमीत कमी बत्तीसशे रुपये, जास्तीत जास्त शेहेचाळीसशे रुपये, सर्वसाधारण एकोणचाळीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे मांजरी. व्हरायटी ओनियन लोकल बाजारभाव भेटलाय कमीत कमी पंचवीसशे रुपये, जास्तीत जास्त चार हजार रुपये, सर्वसाधारण छत्तीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे मोशी. व्हरायटी ओनियन लोकल बाजारभाव भेटलाय कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त पस्तीसशे रुपये, सर्वसाधारण सत्तावीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती Pune Pimpri. Variety onion local बाजारभाव भेटला कमीत कमी एकोणचाळीसशे रुपये, जास्तीत जास्त एक्केचाळीसशे रुपये, सर्वसाधारण चार हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहता. व्हरायटी ओनियन ऑदर बाजारभाव भेटला कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण बेचाळीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहुरी. व्हरायटी ओनियन ऑदर बाजारभाव भेटला कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त अठ्ठेचाळीसशे रुपये, सर्वसाधारण सव्वीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती साक्री. व्हरायटी ओनियन रेड बाजारभाव भेटला कमीत कमी एकोणतीसशे रुपये, जास्तीत जास्त पंचेचाळीसशे रुपये, सर्वसाधारण बेचाळीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सटाणा. व्हरायटी ओनियन ऑदर बाजारभाव भेटला कमीत कमी एकोणावीसशे रुपये, जास्तीत जास्त शेहेचाळीसशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण बेचाळीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सातारा. व्हरायटी ओनियन ऑदर बाजारभाव भेटला कमीत कमी तीन हजार रुपये, जास्तीत जास्त चौवेचाळीसशे रुपये, सर्वसाधारण सदोतीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिन्नर. व्हरायटी ओनियन ऑदर बाजारभाव भेटलाय कमीत कमी पंचवीसशे रुपये, जास्तीत जास्त पंचेचाळीसशे पाच रुपये, सर्वसाधारण चौवेचाळीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर. व्हरायटी ओनियन रेड बाजारभाव भेटलाय कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त पाच हजार रुपये, सर्वसाधारण अडतीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमराणी. व्हरायटी ओनियन ऑदर बाजारभाव भेटलाय कमीत कमी पंधराशे रुपये, जास्तीत जास्त चौवेचाळीसशे एक रुपया, सर्वसाधारण एकोणचाळीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशी नवी मुंबई. व्हरायटी ओनियन ऑदर बाजारभाव भेटलाय कमीत कमी छत्तीसशे रुपये, जास्तीत जास्त पंचेचाळीसशे रुपये, सर्वसाधारण चार हजार पन्नास रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव आलेले आहे. तुमच्या जवळील बाजार समितीचे जर बाजारभाव राहिले असतील तर कमेंटमध्ये तुमच्या जवळील बाजार समितीचे नाव आम्हाला अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.